पुण्याच्या दौंडमध्ये यवतमध्ये तणावानंतर आता शांतता आहे. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानं दोन गटामध्ये तणाव निर्माण झाला होता. संतप्त जमावानं दगडफेक करत रस्त्यावर दुचाकी पेटवून दिलेल्या आणि त्यामुळे जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी सौम्य बळाचा वापर केला. या प्रकरणामध्ये दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सध्या यवतमधल्या तणावाची परिस्थिती ही नियंत्रणात आलेली आहे आणि यवतमध्ये जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे. यवतमध्ये पोलिसांचा एक मोठा बंदोबस्त सध्या तैनात ठेवण्यात आलेला आहे.
इंदिरानगर, सहकारनगर हा भाग विशेषतः याच्यामध्ये बाधित झाला होता. या सगळ्या परिसरामध्ये अहोरात्र याच्यापुढे निगराणी ठेवण्यात येईल आणि जे काही अफवा पसरवतील, गुंडागर्दी करतील आणि प्रोहिबिटरी ऑर्डरचं उल्लंघन करतील त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करणे, अटक करणे हे करण्यात येईल, असं मी आपल्या माध्यमातून सगळ्या समाजकंटकांना सांगू इच्छितो.
तर काय नेमकं आज यवतमधलं सगळं या पार्श्वभूमीवर वातावरण आहे जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी जावेद मुलाणी सध्या आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत. जावेद, काल सगळा हा जो राडा झाला, एक तणावपूर्ण अशी सगळी परिस्थिती बनलेली होती, त्यानंतर आजची सकाळ यवतमध्ये नेमकी कशी आहे, काय हा सगळा तणाव निवळलाय का, काय नेमके आणखी तपशील आहेत?
खरं तर यवतमधली जी परिस्थिती आहे ती आता पोलीस नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न सुरू त्यांनी केलेला आहे. प्रत्येक चौका चौकामध्ये पोलिसांच्या छावणीचं स्वरूप आलेलं आहे. पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल या ठिकाणी तळ ठोकून आहे. मागील शनिवारी पासूनच ही खरी तर थोडीशी धुसफूस सुरू होती आणि ती कुठेतरी काल त्याचं रूपांतर जे आहे ते उद्रेकामध्ये झालं. त्याचं कारण असं होतं की सोशल मीडियावरती एक पोस्ट व्हायरल झाली आणि त्याचं दोन गटांमध्ये हा जो आहे तो राडा आपल्याला दिसून आला. जाळपोळ झाली, दगडफेक झाला, त्याचबरोबर जे काही आहे ते रस्ते जे आहेत ते ते बंद करण्यात आले. काल आठवडे बाजार देखील होता यवतचा आणि तो देखील बंद करण्यात आला आणि त्यामुळेच जे आहे ते ही जी तणावाची परिस्थिती आहे ती यवतमध्ये कालपर्यंत कायम होती. पोलिसांनी या ठिकाणी आता भेट दिल्यानंतर किंवा उपमुख्यमंत्री ajit pawar देखील या ठिकाणी शांततेचं आवाहन केलं. आज परिस्थिती अशी आहे की चौका चौकामध्ये जे आहे ते पोलीस तळ ठोकून आहेत आणि त्याचबरोबर परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न जो शासनाच्या वतीने देखील चालू आहे. पुणे जिल्हाधिकारी जे जितेंद्र डुडी आहेत यांनी रविवारपर्यंत जे जमावबंदीचा आदेश केलेला आहे, पाच किंवा पाच पेक्षा अधिक लोकांना या ठिकाणी जो आहे तो मज्जाव करण्यात आलेला आहे आणि एकंदरीत जे जीवनावश्यक वस्तूच्या वगळता संपूर्ण यवत अद्यापर्यंत तर आपल्याला कडकडीत बंद दिसून येत आहे.
हम्म ठीक, जावेद, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि जरूर या घडामोडीवर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपल्याकडून अपडेट जाणून घेत राहू. जावेद मुलाणी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर थेट यवतमधून जोडले गेले होते.
Zee twenty-four Taas.